आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.
चोराडे फाट्यावर अरुंद रस्त्यामुळे सतत वाहतुकीची कोंडी, प्रवाशांसह स्थानिक नागरिकांना नाहक त्रास. मायणी मल्हारपेठ रस्त्याचं काम सध्या सुरू असल्याने अधूनमधून चोराडे तालुका खटाव येथील चोराडे फाट्यावर अरुंद रस्त्यामुळे वाहतुकीची कोंडी सतत होत आहे. गेल्या 2-3 महिन्यांपासून मायणी मल्हारपेठ रस्त्याचं काँक्रिटीकरण, रुंदीकरणाचं काम चोराडे ते शामगाव घाट येथे सुरू आहे. पाऊस असेल तेव्हा अधूनमधून वाहतुकीची कोंडी होते, तर कधी वाहनं घसरत असतात. त्यातच वाहन चालकांच्या शाब्दिक चकमकी उडतही असतात. रविवारी सायंकाळच्या 6च्या सुमारास मासुर्णेकडून आलेल्या अरुंद रस्त्यावर दोन समोरासमोर वाहनं अडकल्यानं सुमारे पाऊण तासांवर वाहतूक ठप्प झाली होती. स्थानिक नागरिकांच्या मदतीनं वाहतूक पुन्हा सुरळीत करण्यात आली. परंतु सतत वाहतुकीची कोंडी चोराडे फाट्यावरती होत असते, त्याचा त्रास प्रवाशांसह स्थानिक नागरिकांना होत आहे. अरुंद रस्त्यामुळे येथे सातत्यानं वाहतुकीची कोंडी होत असून संबंधित PWD विभागानं लक्ष देण्याची गरज आहे.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.